पाटण - पंढरपूर राज्यमार्गावर ऊसाचा ट्रेलर पलटी. पाटण - पंढरपूर राज्यमार्गावरील शीतळवाडी तालुका कराड गावच्या हद्दीत उसाने भरलेला ट्रेलर अचानक पलटी झाल्याने या मार्गावरील वाहतूक बराच काळ खोळंबली होती. दरम्यान याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शीतळवाडी तालुका कराड गावच्या हद्दीत शीतळवाडी गावापासून उंब्रजच्या दिशेने जाताना जवळपास अर्धा किलोमीटर रस्त्यावर उतार असून सदर अपघातग्रस्त ट्रॅक्टर हा उंब्रजच्या दिशेने निघाला होता. तसेच ट्रॅक्टर चालकही नौका असल्याने घटनास्थळावरून कळाले. दरम्यान ट्रॅक्टर उतारावर आला असता चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाल्यामुळे येथील वाहतूक बराच काळ संथ गतीने सुरू होती. परंतु सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात, पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.